नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सरांनी वाचून दाखवलेली सर्व विकास कामाच्या आजच्या या सोहळ्याच्या प्रसंगी आताच राजाभाऊने आपल्या मनोगतात त्या ठिकाणी व्यक्त केलं की आमदार, खासदार किंवा कोणत्याही पदावरती नसताना इच्छाशक्ती आणि मनात काम करायची इच्छा असल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबातला सहकारी त्या ठिकाणी एका मुख्यमंत्र्यांच्या हाताला धरून काम करू शकतोय आणि ते करून दाखवण्याची भूमिका राजाभाऊनी त्या ठिकाणी करून दाखवली. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या या सहकार्याचं मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अनेक मान्यवरांनी बोलताना यापूर्वी सांगितलं की गोपाळपूरच्या ग्रामपंचायतचा त्या ठिकाणी इतिहास असेल, पक्ष, पार्टी, गट तटाच्या पलीकडे जाऊन सर्वांगीण विकास करण्यासाठी ज्या आपल्या पंढरपूर तालुक्याचे संस्कार आणि परंपरा, मग या तालुक्याला कैलासवासी औदुंबरांना असतील, कैलासवासी सुधाकर पंत परिचारक साहेब असतील किंवा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर 2009 ते 2020 यामध्ये कैलासवासी नानांचा कार्यकाळ पंढरपूर आकारातल्या अतिशय जवळ असणाऱ्या ग्रामपंचायतने अनुभवला. ग्रामपंचायतचे इलेक्शन असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा किंवा लोकसभा, या अनेक इलेक्शनमध्ये आपलं मतमतांतर मतभेद त्या ठिकाणी असतील, परंतु निवडणूक पार पडल्यानंतर या चौकामध्ये येऊन एकत्रितपणे गुन्ह्या गोविंदानं त्या ठिकाणी प्रेमाचा चहा घेऊन पुढच्या गावच्या विकासासाठी काम करणारे आपण सर्वजण आणि त्या कामाच्या पाठीमागे उभा राहणाऱ्या इथल्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत, मग ती ग्रामपंचायत माझ्या विचाराची आहे का नाही, ती माणसं त्या ठिकाणी माझी आहेत. बहुजन समाजामध्ये काम करणाऱ्या आमच्या गावातला प्रमुख त्या ठिकाणी एखादी गोष्ट मागायला येतोय म्हणल्यानंतर ती पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या या पंढरपूरच्या त्या ठिकाणी अनेक नेते मंडळींनी पार पाडली. मला आठवतंय, गोपाळपूरच्या ग्रामपंचायत मधले किंवा सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी नानांना भेटायला गेले होते. पिण्याच्या पाण्याची अडचण त्यांनी सांगितली. ताबडतोब त्या ठिकाणी नगरपालिकेतून पिण्याचं जे पाणी आहे ते 2 दिवसाच्या आत त्या ठिकाणी शिव असतील जबाबदार अधिकाऱ्याला सांगून त्या ठिकाणी पंढरपूर शहराला मिळणारं पिण्याचं पाणी हे गोपाळपूरला त्या ठिकाणी देण्याची भूमिका त्या काळी इथला लोकप्रतिनिधी म्हणून नानांनी त्या ठिकाणी पार पाडली होती. जे भाऊनी बोलताना सांगितलं, या पंढरपूरला प्रमुख 4 वाऱ्या आणि अनेक वाऱ्यांच्या माध्यमातून इथला आपला त्या ठिकाणी वारकरी सर्वसामान्य नागरिक पांडुरंगाच्या पायावरती नतमस्तक होण्यासाठी आल्यानंतर या गोपाळकाला किंवा गोपाळकाला पूर्ण झाल्यानंतर गोपाळ कृष्णाचा आणि त्या ठिकाणी संत जनाबाईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय परतीच्या प्रवासाला लागत नाही. आणि म्हणून या गोपाळ कृष्ण मंदिराचं त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या ब वर्गामध्ये समाविष्ट करत असताना, कारण इथं आलेल्या नागरिकांच्या बरोबर इथल्या भाविकांची देखील त्या ठिकाणी सोय व्हावी म्हणून तीर्थक्षेत्राच्या ब वर्गात समाविष्ट करत असताना 2 कोटीचा निधी आणि राज्य सरकारने पुन्हा त्या ठिकाणी वाढ करून जवळजवळ तीर्थक्षेत्राच्या ब वर्गामध्ये समाविष्ट केलेल्या गावांना 5 कोटी रुपयेपर्यंतचा निधी देण्याची भूमिका पार पडली. आपल्या या गोपाळकृष्ण मंदिराला 2 कोटीचा निधी खर्च झाल्यानंतर पुढच्या टप्प्यासाठी 3 कोटीचा देखील निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून या नेत्याने कधी तू कुठल्या पार्टीचा, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे या ठिकाणी कधीच विचारलं नाही. ज्या भागाचा सेवा करण्याची संधी दिल्यानंतर तुम्ही सगळेजण आपल्या या भूमिकेतून त्या ठिकाणी निधी काम करण्याची भूमिका याचपर्यंत आपल्या तालुक्यातल्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी पार पाडले. आणि म्हणून त्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पक्ष, गट, तट, पार्टीच्या पलीकडे जाऊन आज एकत्रितपणे येऊन या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास काम करत असताना त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका या माध्यमातून त्या ठिकाणी आपण राबवतात. आणि ती राबवत असताना राजाभाऊ सारख्या आपल्या एका सहकाऱ्यांची त्या ठिकाणी पाठबळ आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळणार आहे. भाऊ, गोपाळपूर तर त्या ठिकाणी तुमचं राहतं या ठिकाणचं गाव आहे, आवडीचं गाव आहे, पण आपला मोहोळ मतदारसंघ त्या ठिकाणी कोंढारकी पासून सुरू होतोय. कोंढारकी झाल्यानंतर त्या ठिकाणी हरीशदादांचं तळे गाव आहे, खाली आंबा आहे, माझं सरकुली आहे, त्याच्या पलीकडे राजाभाऊंचं बापूंचं त्या ठिकाणी पुळूज आहे. या 17 गावावरती देखील वजीवाडी असतील, पुळूजच्या पलीकडच्या गावातलं या गावांच्या वरती देखील विशेष त्या ठिकाणी लक्ष असलं पाहिजे. कारण मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्यानंतर या तालुक्यात 4 मतदारसंघामध्ये विभागणी झाली. आपल्या या पंढरपूर मंगळवेढाला त्या ठिकाणी 22 गावं, मोहोळला 17 गावं, माढ्याला 42 गावं आणि जवळजवळ 34 ते 35 गावं त्या ठिकाणी सांगोला मतदारसंघाला जोडल्यानंतर या गावांच्याकडे त्या ठिकाणी विशेष लक्ष देण्याची भूमिका आपल्या सर्वांची देखील त्या ठिकाणी आहे. मतदारसंघात या गोपाळपूरला कमी पडलं तर नक्कीच आम्ही आहे, पण तिथं मागण्यासाठी तुमच्यासारखा मुख्यमंत्र्याचा एक विश्वासू सहकारी असल्यानंतर त्या 17 गावाला देखील त्या ठिकाणी भविष्य काळात काही कमी पडणार नाही. त्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी या आपल्या भागातला त्या ठिकाणी सहकारी या नात्यानं तुमच्यासोबत कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. या ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळ्याला मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा सोहळा आपण त्या ठिकाणी सगळ्यांना समाविष्ट करून घेऊन अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं पार पडला, त्याबद्दल मनापासून अंतकरणपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा आणि अभिनंदन व्यक्त करत असताना भविष्य काळात निधीच्या बाबतीत असेल, सर्वांगीण विकासाच्या बाबतीत तुमचा सहकार्य या नात्यानं कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहील, एवढंच या गोपाळकृष्णांना साक्षी धरून त्या ठिकाणी अभिवचन देतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आभार पर.